जय श्री कृष्ण माऊली. श्री कृष्णाय नमः. मागील अध्यायी कथा अद्भुत, गोरियाशी फुटले हस्त, मृत बालक रुक्मिणीकांत आणोनी दिधले तयाशी. मागच्या अध्यायात आपण ऐकलं, गोरोबा काकांना हात फुटले आणि त्यांचं मेलेलं मूल त्यांना परत मिळालं. मग गोरा जोडूनी हात सकळ संताशी विनवित, माझा आश्रम करावा पुनीत, चलावे त्वरित मंदिरा. मग गोरोबा काकांनी हात जोडले, हे बघा संत मंडळी, माझा आश्रम जो आहे ना, माझं घर आहे ना, ते पावन करा, तुमचे पाय माझ्या घराला लागू द्या, माझ्या गरीबाच्या घरी तुम्ही चला. हात जोडले आणि गोरोबा काका विनवत आहेत. सगळे संत तयार झाले. गोरोबा काका घरी घेऊन गेले संतांना, पूजा वगैरे केली, जेवण झालं आणि संत मंडळी सगळी बसलेली आहे. त्यांच्या गप्पा चालल्यात, कीर्तन भजन देवाविषयीच गप्पा चालतात संतांच्या, संसाराविषयी नाही. संसाराविषयी गप्पा त्या आपल्याकडे असतात. त्यांनी गाडी घेतली, अहो त्यांनी घर घेतलं, याचं तर काहीच खरं नाही, हा मेला काम करू करू, आपल्या अशा गप्पा असतात. पण संतांच्या तशा नसतात बरं. संतांच्या भगवंताविषयी परमार्थाविषयीच गप्पा असतात. मग अशाच गप्पा निघता निघता ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, काका मटकी चांगली भाजलीत वाटतं ही. हो ज्ञानेश्वर माऊली, एक पण कच्ची नाही वाटतं. आहेत काही कच्ची आहेत, काही भाजली, काहीला भाजायचे असं बोलले. मग या संतांपैकी कोणाची मटकी कच्ची आहे बघा बरं, असं खुणवलं की काकांच्या लक्षात आलं. काकांच्या लक्षात आलं. काकांनी घेतली ना थापी, सर्व संत मंडळीच्या डोक्यात मारायची. पूर्ण मडके भाजलेले निघले. मग आली नामदेव महाराजांवर पाळी. गोरोबा काकांनी थापी घेतली आणि नामदेव महाराजांकडे आले. तेवढ्यात नामदेव महाराज मात्र घाबरले. नामदेव महाराजांच्या डोक्यात थापी मारणार. नामदेव म्हणतात, माझ्याकडं का आले तुम्ही? मी लाडका भक्त आहे देवाचा. हो खरंच लाडका भक्त आहेस? बघू तर मग थापी मारून खरंच कच्चा आहे की भाजला. जशी थापी मारली तशी नामदेवांना ती थापी लागली आणि राग आला.
मग गोरोबा काका म्हणतात, अहो हे मडकं कच्च आहे, हा हे मडकं कच्च आहे, हे मडकं कच्च आहे. सगळे संत मंडळी हसायला लागले. हा हे मडकं कच्च, अरे रे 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 रे, लाडका भक्त ना देवाचा, मग हे मडकं राहिलं तरी कसं कच्च? मुक्ताबाई म्हणतात, काका तुम्ही फारच पारखी दिसतात बरं, कुंभार शोभतात तुम्ही, तुम्हाला कोणतं मडकं कच्चं आणि कोणतं भाजल्यालं बरोबर समजतं. नामदेव महाराजांना मात्र राग आला. नामदेव महाराज उठले आणि डायरेक्ट पंढरपूर गाठलं. डोळ्यातून दोन दोन धारा लटलट लटलट कापतायत. देव म्हणतात, ए नामा काय झालं, एवढा का राग दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर आणि कापतोस नुसता, डोळ्यातून दोन दोन धारा, काय झालं, तुला कोण बोललं सांग बरं नामा, हे बघ मला राहत नाही, बघ सांग लवकर सांग, तुला कोण बोललं, कोण बोललं नामा सांग. काय सांगू देवा, अपमान जनात सांगू नाही, अपमान मनातच ठेवा, सन्मान सांगावा जनात. अरे नामा मित्राला सगळं सांगतात ना, असं काय करतोस? हो देवा खरंच सांगतात मित्राला. मग ऐक, तो तुझा भक्त आहे ना गोरोबा काका, त्यांनी मला कच्च मडकं ठरवलं, ज्ञानेश्वर माऊलीन खुणवलं आणि त्यांनी घेतली थापटी आणि हाणली माझ्या डोक्यात आणि सांगितलं हा नामदेव कच्चा आहे म्हणून. मग काय करू, रडायला येणार तर काय होईल सांग बरं. अरे एवढा तुझा लहानपणापासूनचा भक्त आणि मी कच्चा. देव हसतात आणि म्हणतात, खरंय त्यांचं. असं म्हणल्या बरोबर साखर असते ना, साखरेचा ढीग आणि त्याच्यात पाणी वतावन ती साखर विरघळून जावी, तसा नामदेव महाराज विरघळून गेला. देवा तू माझं दुःख हरण करशील म्हणून मी तुला सांगायला आलो, आणि तू काय करतोस, तू परत त्याच्यात रॉकेल टाकतो, हे नाही पटलं मला देवा. अरे जमीन तापायला लागली तर त्या झाडां कुठं जावाव रे, आईनं जर बाळाला सोडून दिलं तर त्या बाळान कुठं जावाव, म्हणून मी तुझ्या आश्रयाला आलो आणि तू काय करतोस? नामा शांत हो, शांत हो नामा, सांगतो ना, ऐक माझ्या बोलण्याकडे नीट लक्ष दे बरं का. अरे सद्गुरू वाचून जीवन व्यर्थ असतं नामा. कसला रे सद्गुरू, तूच सगळं काही आहे माझं, आई वडील बहीण सगळं काही, संसार तुझ्या चरणी वतला, सद्गुरू सगळं काही तू, आणि आता कुठला रे सद्गुरू आला? नाही नामा, ऐकतोस का माझं?
तुझंच तर ऐकत आलो ना रे देवा मी आजपर्यंत, पण सगळ्यांच्या डोक्यावर थापी मारली ना, सगळे गप्प बसले, पण मला सहन झालं नाही बघ देवा. मी तुझंच ऐकतोय ना देवा. मग ऐक ना, मी सांगतोय ते ऐक. हो सांग. अरे मी जेव्हा राम अवतार घेतला का तेव्हा मला वशिष्ठ गुरु करावे लागले. मी देव असून केले की नाही मी वशिष्ठ गुरु? हो देवा, खरंच केले. आणि कृष्ण अवतारात मी कृष्ण अवतारात सांदीपनीला शरण गेलो की नाही? मी गुरु केले ना? हो देवा. मग तसं नामा, अरे गुरु करावा लागतो, गुरुशिवाय मोक्ष नसतो. तू जरी माझ्या जवळचा असशील ना नामा, तरी पण गुरु कर. देवा तुझी गोष्ट पटली, पण आता माझे गुरु कोणते आहेत आणि मी कुठे जाऊ? मग देव म्हणतात, विसोबा खेचर नावाचे तुझे गुरु आहेत आणि ते एका शिवमंदिरात झोपलेले आहेत. तू तिथे जा आणि त्यांचे पाय धर. नामदेव म्हणतात, देवा तुला सोडून? बापरे, अरे तीर्थयात्रेला गेलो तेव्हाच माझे काय हाल झाले ना, आता परत तू जायला सांगतोस? देवा मला नाही आवडत हे, तुला सोडून जाणं शक्यच नाही रे देवा. नामदेव महाराज हळूहळू निघलेत, पण परतून माग बघावं देवाकडं. काय रे देवा, तुझा वियोग मला सहन होत नाही, तरी पण तू तेच करतोस ना? ठीक आहे, तुझी इच्छा. असं म्हणून नामदेव महाराज त्या शिवमंदिरामध्ये गेले. तिथं गेल्याच्या नंतर बघतात तर काय, ते इसोबा नावाचे गृहस्थ शिवपिंडीवर पाय आणि झोपल्याले. मग नामदेव महाराज म्हणतात, हे देवा, असा गुरु तुम्हाला करायला सांगतोस? एखादा ग्रस्त देशावर चाललाय आणि घागर रिकामी आली. पुस्तक वाचायला गेलो आणि पहिलंच अक्षर चुकले आलं. सूर्य नमस्कार करायला गेलो तर सूर्याला ग्रहण लागलं. नामदेव महाराज विसोबा काकांच्या जवळ गेले आणि म्हणतात, अहो हे काय केलं तुम्ही? साक्षात शंकर भगवान पार्वतीचे पती आणि तुम्ही त्यांच्या पिंडीवर पाय दिलात. मग विसोबा खेचर म्हणतात, हे बघा नामदेवा, तुम्ही विठ्ठलाचे भक्त आहात.
आणि मी ना आता म्हातारा झालोय, माझ्याकडून माझा पाय देखील उचलत नाही, म्हणून तुम्ही काय करा, माझ्यावर कृपा करा आणि माझे पाय जिथं शिवपिंड नसेल ना तिथे माझे पाय एकदा ठेवा. नामदेव महाराजांनी ते पाय उचलले, दुसरीकडे ठेवले, तिथे पण शिवपिंड तयार. तिसरीकडे ठेवले तरी पण शिवपिंड तयार. सगळीकडे ठेवून बघितलं पण पायाखाली मात्र शिवपिंड. आता गोंधळे नामदेव महाराज, काय करू, सगळीकडे शिवपिंड. मंदिरातला घंटा वाजवायला गेला तिथं पण शिवपिंड. तोरण बघायला गेले तिथे पण भिंती वगैरे सगळं काही शिवच शिव. आता काय करावं? मंदिरात महादेवाच्या दर्शनाला आलेले पती पत्नी ते पण शिवच दिसायला लागले. आता हे झालं तरी काय? जिकडे बघावं तिकडं शिवच शिव दिसायला लागले. काय करावं काही कळना नामदेव महाराजांना. मग विसोबा खेचर उठले आणि नामदेवाला म्हणतात, हे नामदेवा, अरे तो भगवंत आहे ना, तो पंढरीनाथ, तो सगळीकडे आहे, तो चराचरात भरलेला आहे. तो आपल्या हृदय कमळात बसव, मग तुला मंदिरात पण जायची गरज राहणार नाही. अरे ह्या जमिनीवर पाय टाकायला जागा नाही असा तो कणा कणात भरलाय. 6 शास्त्र 18 पुराण त्याचे वर्णन करतात, पण त्यांना पण कळला नाही बरं. हा 4 मुखाचा ब्रह्मदेव, 5 मुखाचा महादेव याचं वर्णन करून थक्क झालेत. 1000 जिभाचा शेष नारायण, त्या भगवंताचं वर्णन करून थक्क झालेत, पण त्यांना पण कळला नाही. आपल्या जर हृदय कमळात त्याला बसवलं ना तर आपल्याला कुठेही जायची गरज नाही. जसं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं श्रीकृष्ण परमात्मानं, अर्जुनाला सांगलं बाबा तो सगळीकडे आहे, सर्वत्र आहे, तू कष्टी होऊ नकोस. तसं नामदेवा, हा जो पंढरीचा पांडुरंग आहे ना तो चराचरात आहे.
कणाकणात आहे. हे बघ नामदेवा, मी ज्ञानेश्वर माऊलीचा दास आहे, मी त्यांचा शिष्य आहे आणि हे जे गुज आहे ना, गुज गोष्टी त्या मी तुला सांगत आहे. असं म्हणलं की नामदेव महाराजांनी गुरुचरणी मस्तक ठेवलं आणि नामदेव महाराज पंढरपूरला आले. तिथे एक दिवस सर्व संत मंडळी बसलेली होती. सर्व संत मंडळी बसली, नामदेव महाराज मात्र आता मंदिराकडे फिरकच नत, कारण हृदय कमळात बसवलं, चराचरात भगवंताला बघतायत, कशाला जातात भगवंताकडे? मंदिरात जायचं नामदेव महाराज टाळत होते. एक दिवस सर्व संत मंडळी बसली, मग तेवढ्यात नामदेव महाराज आले. मग देव म्हणतात, हे नामदेवा, आता तू मंदिरात यायचं खूप टाळतोस रे, का रे? आता माझी आठवण येत नाही तुला? देवा, तुझं रूप न माझ्या चित्तात आहे आता. पहिलं फक्त तुझं रूप मंदिरात होतं, आता माझ्या चित्तात बसले. माझं चित्त चोरलं आणि ही खूण माझ्या सद्गुरून दाखवून दिली. मग देवाला आनंद वाटला आणि देव काय म्हणतात संत मंडळीला, सगळे संत मंडळी गरुड खांबाजवळ बसलेली होती. देव म्हणतात, हे बघा, आता नामदेव कच्चा नाही बरं, आता कच्चं मडकं कोणी बोलायचं नाही. असं म्हणून सगळेजण हसायला लागले आणि नामदेव ज्ञानेश्वर माऊलींना ती खूण पटली.